आपण पाहत आहात Press Media News.
लोणी काळभोर पोलिसांनी पकडलेल्या कारमधील दारूची वाहतूक ही अवैधच. राजकीय दबावाला बळी न पडता एकावर गुन्हा दाखल. देशी विदेशी मद्याची अवैध वाहतूक करणारी संशयित कार सोमवार दिनांक तीस डिसेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास लोणी काळभोर पोलिसांनी पकडली आहे. या कारमधून झालेली दारूची वाहतूक अवैध असल्याचं पोलिसांच्या तपासात उघडकीस आलंय. दरम्यान पोलिसांनी या कारवाईत गाडीसह सहा लाखांचा मद्यसाठा जप्त करून एकावर गुन्हा दाखल केलाय. लोणी काळभोर पोलिसांच्या या धडाकेबाज कामगिरीचं नागरिकांकडून भरभरून कौतुक होत आहे. अज- अमित राजाराम गोरे, वयवर्ष अडतीस, राहणार मोरे वस्ती, मांजरी फार्म, तालुका हवेली असा गुन्हा दाखल करण्यात आलेल्याचं नाव आहे. तर या प्रकरणी पोलीस अंमलदार घनश्याम कुमार अडके, वयवर्ष पस्तीस, यांनी सरकारच्या वतीनं लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार थेऊर कोलवडी रस्त्यावर बेकायदा देशी विदेशी मद्याची वाहतूक कारमधून केली जाणार आहे, अशी माहिती लोणी काळभोर पोलिसांना एका खबऱ्यामार्फत मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं पोलिसांनी थेऊर स्मशानभूमी परिसरात सापळा रचला व मद्याची अनधिकृत वाहतूक करणारी कार आल्यानंतर मोठ्या शिताफीनं पकडली. मद्यानी भरलेली कार सोडावी म्हणून अनेक राजकीय नेत्यांसह प्रतिष्ठित नागरिकांचे पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता निडरपणे कारवाई केली आहे आणि या कारवाईत पोलिसांनी पंच्याण्णव हजार रुपये किमतीच्या बिअरसह देशी विदेशी दारूच्या बाटल्या व पाच लाख रुपये किमतीचा टोयोटा कंपनीची कार असा एकूण पाच लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अमोल घोडके करत आहेत.